नमस्कार मित्रांनो, पावसासंदर्भातचे अपडेट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न होता की पाऊस कधी येणार, नेमके कामे चालू आहे शेतीमधील आणि पाऊस अचानक काही ठिकाणी बुरबुर येऊन जातो आहे. तर कालच जालन्यामध्ये काही पाऊस झाला काही भागांमध्ये, तर काही वेगवेगळ्या भागांमध्ये देखील पाऊस झाला. पण आता अजून कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे जाणून घेऊ. तर हिंगोलीकडे थोडासा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे आणि बीडकडे थोडासा आहे. जिकडे जिकडे तुम्हाला खडकाचा भाग दिसेल, जिकडे जिकडे डोंगराळ प्रदेश आहे तिकडे पाऊस जादा पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर असेल किंवा जालना पट्टा असेल, रत्नागिरी, नाशिक, सिंधुदुर्ग, पुणे, अहिल्यानगर या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि अशाच माहितीच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप साऱ्या प्रयत्नानंतर हे चॅनल शेतीच्या माहितीसाठी खोललं गेलेलं आहे. यासाठी चॅनलला या सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच शेतीच्या माहिती आणि पावसासंदर्भात batmya, योजना सर्व आमच्या चॅनलवर पाहत राहा. असेच अपडेट अभ्यातर्फे. धन्यवाद.